गाईला गोमाता समजलं जातं, गाईचं पूजन देखील केलं जातं. मात्र याच गाईला एका व्यक्तीनं लात मारण्याचा प्रयत्न केला. पुढच्या क्षणी त्याला कर्माचं फळ त्याला भेटलं. असं काय घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, पशुपक्ष्यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असे viral होत असतात. यातील अनेक व्हिडिओ असे आहेत की ते धक्कादायक असे असतात. कधीकधी अनेक लोक प्राण्यांना विनाकारण त्रास देत असतात. अशा परिस्थितीत प्राणी कधीकधी आक्रमक होतात आणि ते बदला घेण्याचा प्रयत्न करतात व ते हल्ला करत त्याला अद्दल घडवण्याचा प्रयत्न करतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. असा हा व्हिडिओ viral झाल्यानंतर अनेक नेटकरी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. viral व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते, दोरीनं बांधलेली एक गाय वस्तीच्या रस्त्यावर उभी आहे. एका व्यक्तीने त्या गायीची दोरी हातात धरले. तो माणूस गायीची दोरी ओढत आहे आणि दुसरा माणूस गायीजवळ उभा आहे. यानंतर ती व्यक्ती गायीला लात मारते. यानंतर जेव्हा गाय जागेवर हलत नाही तेव्हा गायीला जोरात लात मारल्यानंतर ती व्यक्ती आक्रमकपणे आपल्या हातातील गायीची शेपूट फिरवते. जेव्हा त्या माणसाने गायीला लात मारली आणि नंतर तिची शेपटी फिरवायला सुरुवात केली तेव्हा गायीला खूप राग येतो. यानंतर ही गाय पळून जाण्याचा प्रयत्न करत राहिली. मात्र त्या व्यक्तीने त्रास देणे सुरूच ठेवल्याने या संतापलेल्या गायीने त्या व्यक्तीवर हल्ला केला. गायीने माणसाला शिंगाने मारले. दुसरा माणूस त्याला दोरीने नियंत्रित करण्यात अपयशी ठरतो. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये विनाकारण गायीला त्रास देण्याचा प्रयत्न करत असताना मात्र त्या व्यक्तीच्या चांगलंच जीवावर भेटलं असतं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.